Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. वाळू माफियांच्या गाडीने पोलिसाला चिरडले, पोलीस जागीच ठार. मंगळवेढा वाळूची गाडी थांबवताना पोलीस कॉन्स्टेबल गणेश प्रभू सोनलकर यांना भरधाव वेगाने येणाऱ्या वाळू टेम्पोने चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना शनिवारी सकाळी 9:30च्या सुमारास गोणेवाडी शिरसी रोडवरील हॅटसन डेअरी येथे घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा न्यायालयात लोक अदालत असल्यामुळे पोलीस कॉन्स्टेबल गणेश सोनलकर हे समन्स बजावण्यासाठी गेले होते. गोनेवाडीचे पोलीस पाटील यांना हॅटसन डेअरी येथे या म्हणून गणेश सोनलकर हे वाट पाहत तिथे थांबले होते. समोरून येणाऱ्या वाळूच्या टेम्पोला हात केला असता वाळू टेम्पो चालकाने गाडी त्यांच्या अंगावर घातला. त्यामुळे पोलीस कॉन्स्टेबल सोनलकर हे गाडीखाली चिरडले, त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनातील अधिकारी हॉस्पिटलमध्ये धावले. दरम्यान या घटनेतील आरोपींना लवकरात लवकर पकडण्यात येणार असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव यांनी सांगितले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.